मित्रांनो, पीक विम्याच्या प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी समोर आलेली आहे. मित्रांनो, खरीप हंगामातील पीक विम्याच्या जे शेतकरी प्रतीक्षेत होते अशा शेतकऱ्यांना खबर नाही, म्हणजे माहीत नसताना सुद्धा त्यांच्या खात्यावर पीक विम्याच्या रकमा जमा होत आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये ह्या रकमा डायरेक्टली जमा होत आहेत आणि कोणत्या सालच्या रकमा जमा होत आहेत, त्याचबरोबर किती रकमा जमा होत आहेत, पंच्याहत्तर टक्के अग्रिम पीक विमा, उर्वरित पीक विमा की पंचवीस टक्के अग्रिम पीक विमा जमा होत आहे, त्याविषयीची सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, खरीप हंगाम दोन हजार तेवीसमध्ये जे उर्वरित जिल्ह्यातील शेतकरी होते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर आता डायरेक्टली पीक विमा जमा होत आहे. मित्रांनो, आता बऱ्याच शेतकऱ्यांना याची काही खबरसुद्धा नाही. आता बरेच प्रमाणात शेतकऱ्यांना जे अकाउंट चेक केलं असता त्यांच्या खात्यावर पैसे दिसून आले तर त्यांना कन्फ्युजन झाले की बाबा आमच्या खात्यावर कोणते पैसे जमा झाले. मग असंच एक जण माझ्या दुकानावर आला आणि म्हणला की म्हणजे पैसे वगैरे चेक केल्याच्यानंतर त्याच्या खात्यावर पैसे रक्कम दिसली. मग ते कन्फ्यूज झाला की बाबा ही रक्कम आली कुठून. मग त्याला डायरेक्टली सांगितलं गेलं मी की बाबा बँकेत जाऊन स्टेटमेंट काढा. स्टेटमेंट काढल्याच्या नंतर त्यांना नंतर कळालं की हा पीक विमा जमा झालेला आहे. म्हणजे हा पीक विमा म्हणजे काय, आता पंधरा वीस हजार रुपये वगैरे जमा झालेला नाही मित्रांनो. जे शेतकऱ्यांना उर्वरित म्हणजे जे क्लेम झा कॅल्क्युलेट झाला होता परंतु त्याच्या अर्धीच रक्कम ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित झालेल्या होत्या, तर याच्यामध्ये बुलढाणा जिल्ह्यातील बरेच शेतकरी होते, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पूर्णपणे म्हणजे काही शेतकऱ्यांच्याकडून पाचशे हजार रुपये, दीड हजार रुपये, दोन हजार रुपये अशा रकमा जमा झालेल्या होत्या. म्हणजे दाखवली कॅल्क्युलेट रक्कम वेगळीच झाली आणि खात्यावर रक्कम फक्त पाचशे हजार रुपये अशी पडलेली होती. अशा शेतकऱ्यांना आता जे राहिलेली रक्कम होती ती त्यांच्या खात्यावर वितरित झालेली आहे. त्याचबरोबर बुलढाणा जिल्ह्यातील जे रब्बीचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेट झालेला होता अशा शेतकऱ्यांना सुद्धा ही रक्कम त्यांच्या खात्यावर वितरित होत आहे. म्हणजे बरेच शेतकऱ्यांना रब्बीचा सुद्धा रब्बीचा पीक विमा जास्त येत नसतो हे सगळ्या शेतकऱ्यांना माहीत आहे. परंतु मित्रांनो, रब्बीचा सुद्धा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा कॅल्क्युलेट झालेला होता बुलढाणा जिल्ह्यातून त्या शेतकऱ्यांना सुद्धा ह्या पीक विमा डायरेक्टली त्यांच्या खात्यावर वितरित झालेला आहे. आणि ज्यांना कुणाला मिळालेला आहे त्यांनी मला कमेंट करून सांगा. आणि तुम्हाला जर अजूनसुद्धा तुमचा जर कॅल्क्युलेट झालेला पीक विमा व्यवस्थितरित्या तुमच्या खात्यावर पडलेला नसेल आणि तुम्हाला वाटत असेल की माझा पीक विमा बाकी आहे आणि मला पडायला पाहिजे, तरीसुद्धा मला कमेंट करून सांगा. त्याचबरोबर मित्रांनो, हिंगोली जिल्ह्याविषयी सुद्धा एक महत्त्वाची अपडेट आपल्या हाती लागलेली आहे, ज्याच्यामध्ये हिंगोली जिल्ह्यातसुद्धा दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पीक विमा म्हणजे दोन हजार चोवीसचा पीक विम्यासंदर्भात मी बरेच व्हिडिओ चॅनलवर टाकलेले आहेत किंवा दोन हजार चोवीसचा पीक विमा मंजूर झालेला आहे, कॅल्क्युलेट झालेला आहे, किती शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित होणार आहे, ती सविस्तर माहिती आपण अगोदरच्या व्हिडिओमध्ये बघलेली आहे. परंतु मित्रांनो, दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांचा उर्वरित शेतकऱ्यांचा बाकी होता त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर सुद्धा पीक विमा जमा होत आहे. हिंगोली जिल्ह्यातून जर तुम्ही असाल तर हिंगोली जिल्ह्यातूनच तुमच्या खात्यावर तुमचा दोन हजार तेवीसचा खरीप हंगामाचा पीक विमा वितरित होत आहे. मी अगोदरच व्हिडिओमध्ये सांगितलं की माझ्या मी एक जण शेतकऱ्याचं एक उदाहरण म्हणून सांगितलं की त्या शेतकऱ्याला माहीतसुद्धा नाही की त्यांच्या खात्यावर रक्कम जमा झालेली आहे. शेतकरी कन्फ्यूज झाला की ही रक्कम आली कुठून, आणि डायरेक्टली स्टेटमेंट वगैरे काढला असता त्यांना कळालं की ही रक्कम पीक विम्याची आहे. तर मित्रांनो, हिंगोली जिल्हा, बुलढाणा जिल्हा, त्याचबरोबर आता परभणी जिल्हा, परभणी जिल्ह्यातील जर तुम्ही शेतकरी असाल तर जर तुमच्या खात्यावर वगैरे रक्कम जमा झालेली आहे का, ते झालेली नसेल तर मला कमेंट करून सांगा. आणि तुम्ही इतर नांदेड वगैरे इतर जिल्ह्यातून असाल तर तुम्हीसुद्धा तुमच्या खात्यावर जर रक्कम जमा झाली असेल ते सुद्धा मला कमेंट करून सांगा. आणि तुमच्या खा तुम्हाला जर रक्कम अगोदरच्या वेळेस कमी झालेली असेल तर तुम्हीसुद्धा तुमच्या खात्यावर रक्कम होणे वा वितरित होण्याची वाट बघू शकता. त्याचबरोबर मित्रांनो, आज आपण लाईव्ह घेणार आहोत. आजच्या लाईव्हमध्ये आपण जवळपास पी एम किसान योजनेविषयी एक महत्त्वाची अपडेट घेऊन आलेली आहे. तर पी एम किसान योजनेच्या एका महत्त्वाच्या पॉईंटविषयी, ज्या शेतकऱ्यांचे हप्ते पेंडिंग होते, म्हणजे ज्या शेतकऱ्यांचे हप्ते पेंडिंग होते, ज्या शेतकऱ्यांना पंधराव्या सोळाव्या हप्त्यापासून पैसे वितरित झालेले नाहीत, काहीतरी प्रॉब्लेम झाले होते, अशा शेतकऱ्यांसाठी एक महत्त्वाचं लाईव्ह मी आजच्या व्हिडिओ आजच्या लाईव्हमध्ये मी महत्त्वाचा टॉपिक कव्हर करणार आहे. तर आज आपण सहा ते सातच्या दरम्यान आपण एक महत्त्वाचं लाईव्ह घेणार आहोत. त्या लाईव्हला नक्की उपस्थित राहा. धन्यवाद.